जब जब बीजेपी डरती है, पुलिस को आगे करती है.
पणजीतील वीज खात्याबाहेर गोवा प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नेत्यांनी वीजदरवाढीच्या गोंधळाविरोधात तीव्र आंदोलन केले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारच्या जनविरोधी धोरणांवर आणि अपयशी कारभारावर निशाणा साधत कार्यालयावर धडक दिली.
लिडर ऑफ ऑपोजिशनान ताका उठयला. सुदीन ढवळीकर दिसाचो न्हिदता आनी रातचो म्हाका दिसता जागो आसता.
या आंदोलनात अनेक वरिष्ठ नेते सहभागी झाले होते, तर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीने बंदोबस्त वाढवला.
हे कितें चल्लां रे? डिपार्टमेंटाचें दार कित्याक बंद केलां? म्हाका दिसता हें बीजेपीचें सरकार हे फक्त गोंयकारांक फटयता. ढवळीकराक एक हांव शिटकावणी दिता की तुवें गोंयच्या जनतेक तुजें तुका आमी पळयला. हाका आनी एक संवय आहा, हो दिसाचो न्हिदता आनी रातचो जागो आसता. एसेंब्लीन आमी पळयला असो करून बाब दोतोरान सुद्दां युरी आलेमांवान ताका चार फावटी उठयला, असो करून न्हिदता तो एसेंब्लीन दिसाचो. सो म्हाका दिसता तुमी हे जे मंत्री दिसाचे न्हिदता, रातचे जागे आसता पळय, हे असले तुमी तुमचे वजें काडून गोंयकाराचेर घालचे न्ही. स्टेटमेंट करता, रिस्पॉन्सिबली स्टेटमेंट करा. कितें पॉलिसी हाडटा पयलीं लोकांक ती घाला, स्टेक होल्डरांक घाला, सजेशनाक घ्या, व्यूज घ्या आनी मागीर लोकांक जाय तशें करा. तुमी गोंयकाराचेर लादनाका, आमी लादपाक दिवचे ना.
आनी आतां चीफ इंजिनियरान क्लॅरिफाय केला, ना ना ना, आमी डोमेस्टीक कन्ज्युमराचे हे ट्वेंटी पर्संट घायनात. अमीत बाबान आनी अमरनाथान सामकें विचारलां, ट्वेंटी पर्संट डिस्कावंट दिवपाक केसलो सिस्टम आसा? वाडोवपाक हांव जाणा, कोणा कोणू जाणा, तुगे रिडींग आसा जाल्यार तुका वाडयतले, डिस्कावंट कितें करून दितले? तुगे एवरेज करूंक जाय तुका डिस्कावंट दिवपाक. केसलो सिस्टम आसा तुका डिस्कावंट दिवपाक? सो हे सगळे फटींगपणां एक्सपोज जाले सरकार, एक्सपोज जालो डिपार्टमेंट. आनी देखून तो मंत्रीगे स्टेटमेंट सामको लोक रागार जाले. देखून काल अमीत बाबान मिटींग आपयली आमची, आमी आयले हिंगा आनी तेंकां खबर आशिल्ली की आमी प्रोटेस्ट करतले म्हूण, सगळे जनतेक गारा गारा पावयतले म्हूण आनी लोकांचें रेवोल्युशन जातलें म्हूण. देखून रोकडो आयज तो प्रेस कॉन्फरन्स दिवपाक वयता, क्लॅरिफिकेशन दिवपाक.
सो आमकां आमी ह्या सरकाराक, ज्या सरकाराक मस्ती मारल्या, ज्या सरकाराक घमेंड जाल्या, जे सरकार आयज म्हाजें घर ह्या नांवान आयज पॉलिटिक्स करता, सो तुमचें घर त्या घरान लायटूय जाय. म्हाजी लायट, म्हाजें घर, म्हाजी म्हारगाय, म्हाज्यो नोकऱ्यो, म्हाजे जॉब, जॉब स्कॅम करतात तुमी, मिटराचे स्कॅम करतात आनी लोकांचे मिटरांचे तुमी हे आतां तुमी पोखरूंक लागल्यात, ते बंद करात. लोकांक लायटीच्या नांवाचेर लुटपाचें ह्या सरकारान बंद करचें. जर आयच्या चाराच्या प्रेस कॉन्फरन्सान ढवळीकरान आपणान सांगलेलें जी ती फटींग ती कितेंय घुसपोवन सांगतलो, तेणी जर फाटीं घेतलें ना जाल्यार हांवें पयलेच दिसा हांवें ट्वीट करून सांगलेलें, तुमकां प्रेस नोटूय धाडलेलो की आमी गोंयभर ह्या विशयाचेर आंदोलन करतले.